पुसदच्या आईने किडनी देऊन दिले मुलाला जीवनदान. आई दैवत्वच, पुन्हा एकदा पोटच्या मुलाला स्वतःची किडनी देऊन दिले जीवनदान. पोटच्या मुलाची किडनी निकामी झाल्याचे समजताच हादरून गेलेल्या, परंतु हिंमत न हारता आपले एक किडनी मुलाला देऊन त्याला दुसऱ्यांदा जीवनदान देणाऱ्या व शहरानजीक असलेल्या आरेगावच्या एका आईने आपले ममत्व कायम ठेवले. किडनी तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव यांनी यशस्वी किडनी प्रत्यारोपण केले आणि ऋतिकला जीवनदान मिळाले. शहराजवळ असलेल्या आरेगाव येथील ऋतिक प्रकाश ठेंगे, वय 21 वर्ष, हा BSc अंतिम वर्षाला pusad येथील फुलसिंग नाईक महाविद्यालयात शिकतो. जानेवारी महिन्यात त्याची प्रकृती ढासळल्याने त्याला pusad येथील तज्ज्ञ डॉक्टरांना दाखविले असता त्याच्या शरीरातील दोन्ही किडन्या निकामी झाल्याचे निष्पन्न झाले. हे ऐकून त्याची आई, वडील व कुटुंबाला मोठा धक्का बसला. डॉक्टरांनी रुग्ण ऋतिक याला पुढील उपचारासाठी नांदेड येथील श्री गंगा हॉस्पिटलमधील किडनी विकार तज्ज्ञ आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव यांच्याकडे नेण्याचा सल्ला दिला. ऋतिकला घेऊन त्याची आई व नातेवाईक डॉक्टर शहाजी जाधव यांच्याकडे आले. त्यांनी ऋतिकला किडनी प्रत्यारोपण करण्याशिवाय पर्याय नसल्याचे सांगताच संपूर्ण कुटुंब हादरून गेले. वडील प्रकाश ठेंगे व आई ज्योती ठेंगे, वय 45 वर्ष, यांनी धीर न सोडता ऋतिकला बरे करण्याचा आत्मविश्वास मनात जागविला आणि आईने किडनी देण्याची तयारी दर्शविली. तपासणी झाल्यानंतर आईची किडनी ऋतिकच्या शरीरात दान करण्यास योग्य असल्याचे किडनी तज्ज्ञ डॉक्टर जाधव यांनी नातेवाईकांना सांगितले. दिनांक 24 एप्रिल हा दिवस ऋतिकसाठी दुसऱ्यांदा जीवनदान देणारा दिवस ठरला. आईच्या किडनीचे यशस्वी प्रत्यारोपण ऋतिकच्या शरीरात करण्यात आले. प्रत्यारोपण झाल्यानंतर दोघांच्याही प्रकृतीत झपाट्याने सुधारणा झाल्याने संपूर्ण कुटुंबाने सुटकेचा निश्वास सोडला. प्रत्यारोपण शस्त्रक्रिया kidney transplant surgeon doctor Rajiv Rathod, doctor Shivraj Tengse, doctor Pramod Hambarde तथा किडनी विकार व प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर शहाजी जाधव, भूलतज्ज्ञ doctor Jayashree Kagne, doctor Anjali Gore, doctor Pawan, doctor Satish Rathod, doctor Sonali Rathod यांनी अथक परिश्रम घेऊन यशस्वीरित्या शस्त्रक्रिया केली.